United Forum long live! Long live, long live! United Forum right path! Right path, right path! United Forum right path! Right path, right path! अरे United Forum right path! Right path, right path!
U F B U जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! U F B U don't चले!
अरे ग्रामीण बँक काय म्हणते? अरे ग्रामीण बँक काय म्हणते? अरे एस बी I काय म्हणते? अरे बँक ऑफ महाराष्ट्र काय म्हणते? अरे सेंट्रल बँक काय म्हणते? अरे इंडियन बँक काय म्हणते?
अ, नमस्कार, मी विक्रांत शंखे, महाराष्ट्र जीवन न्यूजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आहे एस बी आय बँकेच्या ब्रँचच्या समोर चंद्रनगर येथे जी शाखा आहे, इथं बँक कर्मचाऱ्यांनी पाच दिवसांचा आठवडा या मागणीसाठी आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणामध्ये एक स्ट्राईक केलेला आहे. यांचं आंदोलन सुरू आहे. आपण अ, या आंदोलकांशी चर्चा करणार आहोत. सर, काय सांगाल, आजच्या आंदोलनाची तुमची पहिली जी मागणी आणि महत्त्वाची मागणी जी बँक कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने आहे ती म्हणजे पाच दिवसांचा आठवडा. तर यामागची भूमिका काय आहे? पाच दिवसांचा आठवडाच का हवा आहे?
आज अ, पाच दिवसाचा कामाचा आठवडा या प्रमुख मागणीसाठी देशभरातील बँक कर्मचारी आणि अधिकारी युनायटेड फोरम ऑफ बैंक युनियन्स या बॅनरखाली एकत्रित होऊन त्यांनी एक दिवसाचा संपाचा हत्यार या ठिकाणी उपसलेला आहे. यामागची थोडीशी पार्श्वभूमी अशी आहे की डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये एक M O U United Forum आणि I B A यांच्यामध्ये सही करण्यात आला. त्यामध्ये आम्हाला वेज रिव्हिजन आणि त्याचसोबत पाच दिवसाचा आठवडा ही मागणी आमची मंजूर करण्यात आली आणि तो एम ओ यू मार्च दोन हजार चोवीसमध्ये इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्टखाली त्याचं रजिस्ट्रेशन झालं आणि ती मागणी झालेली मा अ, जी मागणी होती ती अंमलात अजूनही दोन वर्षानंतर या भारत सरकारनं आणलेली नाही आहे. त्यासाठी वेळोवेळी आम्ही पाठपुरावा केला, सरकारसोबत आय बी एसोबत खूप पत्रव्यवहार झाला, त्यांना सह्याचे निवेदनं दिले, आम्ही बॅज वेअरिंग करून काम केलं, निषेध दिवस पाळला, आम्ही याच्यासाठी ट्विटर कॅम्पेन केलं, परंतु आमच्या कुठल्याही आंदोलनाच्या कृती कार्यक्रमाला सरकारकडून योग्य प्रकारचा प्रतिसाद न मिळाल्यामुळं आम्हाला हे संपाचं हत्यार उपसावं लागलं आहे आणि एक प्रकारे आमच्यावर लादला गेलेला हा संप आहे. म्हणजे मान्य केलेली मागणी जर तुम्ही दोन दोन वर्ष मंजूर करणार नसाल तर संप करण्याशिवाय दुसरा कुठलाही मार्ग बँक कर्मचारी आणि अधिकाऱ्याला दिसला नाही, म्हणून हे हा एक दिवसाचा संप आज या ठिकाणी केलेला आहे. लातूर जिल्ह्यामधील, महाराष्ट्रातील तसेच देशभरातील सर्व बँका आज शंभर टक्के बंद आहेत. बँकिंगचे सर्व व्यवहार आज ठप्प आहेत. आमची मागणी जर मान्य नाही झाली तर हे आंदोलन याच्यापेक्षा तीव्र इथून पुढच्या काळामध्ये होईल आणि गरज पडली तर युनायटेड फोरमच्या वतीनं या देशातलं बँकिंग अनिश्चित काळासाठी अनिश्चित संपाची हत्यार उपसून आम्ही अनिश्चित काळासाठी बंद करू.
सर, काय वाटतंय, एक निर्णय पूर्णपणे झाला असल्याचं तुम्ही सांगताय, मात्र अंमलबजावणीसाठी मागच्या दोन वर्षापासून टाळाटाळ सुरू आहे. या पाठीमागं सरकारचा अंतस्थ हेतू तुम्हाला काय वाटतोय?
सरकारचं आर्ग्युमेंट त्या ठिकाणी कन्सिलेशन ऑफिसरच्या समोर ज्यावेळेस या संपाच्या अगोदर कन्सिलेशन झाले, बावीस आणि तेवीस तारखेला दोन्ही दिवस ते कन्सिलेशन झाले. सरकार आमच्याकडे फक्त आम्ही अंमलबजावणी करू, परंतु आम्हाला वेळ द्या, इतकंच करत आहे. कुठलीही ठोस तारीख सरकार सांगत नाही. सरकारच्या वतीनं जर आमच्या संघटनाला काही एखादी ठोस तारीख सरकारनं सांगितलं असतं की येणाऱ्या तीन महिन्यामध्ये या तारखेपासून आम्ही ते लागू करू, तर कदाचित आमच्या संघटनेने वेगळा विचार केला असता. परंतु फक्त वेळ काढूपणाची भूमिका सरकार या ठिकाणी करत आहे. एकीकडे सरकार स्वतःच दावा करता की डिजिटल इंडियामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये बँकिंगचे व्यवहार हे डिजिटल ट्रान्झॅक्शन होत आहेत, लोकांना बँकांमध्ये जायची गरज नाही, म्हणून बँकामध्ये भरती सरकार हे करत नाही. जेव्हा की आज भारतीय बँकिंगमध्ये कमीत कमी दोन लाख रिक्त पदं आहेत. जर या ग्राहकाला, या देशातल्या ग्राहकाला चांगल्या प्रकारची बँकिंग सेवा द्यायची असेल तर दोन लाख कर्मचारी आणि अधिकाऱ्याची तातडीनं भरती करण्याची गरज आहे. परंतु टेक्नॉलॉजी आल्यामुळे एकीकडं बँकिंगमध्ये जाऊन व्यवहार करण्याची गरज नाही असं सरकार सांगतंय आणि तेच सरकार पाच दिवसाचा आठवडा जर केला तर ग्राहकांना बँकिंग सेवा मिळणार नाही, अशी दुटप्पी भूमिका सरकार या ठिकाणी घेत आहे.
मॅडम, पाच दिवसाचा आठवडा ही जी मागणी आहे ती बँक कर्मचाऱ्यांच्या वर्क लाईफ बॅलन्स या संकल्पनेशी निगडीत आहे का, किंवा कशा पद्धतीनं वर्क लाईफ बॅलन्सवर प्रभाव टाकतो?
गेली अनेक वर्ष पाहण्यात येते की बँकांकडे जनधन जेव्हा सुरू झाले, जनधन बँकिंग खाते, तेव्हा नंतर सुरक्षा विमा योजना, जीवन ज्योती विमा योजना, अटल पेन्शन योजना, आता सध्या जर पाहायला गेलं तर पी एम स्वनिधी, या सर्व ह्याचं बँकिंग क्षेत्रावर एवढं मोठं प्रेशर आहे रोज ते करण्या. आमच्या बऱ्याच वेळा असं होतं की कोर बिझनेस जो असतो तो बँकेच्या बाजूला ठेवून ह्या बिझनेसवर आम्हाला टार्गेट केलं जातं, फायनान्शियल इन्क्लुजनचे जे काही टार्गेट्स आहेत त्यांना. आणि त्यामुळं बँकिंग कर्मचाऱ्यांचा जो वेळ आहे दहा ते पाच किंवा जो काही प्रिस्क्राईब टाईम आहे त्याच्यापेक्षा कर्मचाऱ्यांना जास्त वेळ बसावं लागतं. एकीकडे डिजिटल क्रांतीविषयी बोललं जातं आणि तोच जेव्हा फाय डेज बँकिंगची डिमांड होते तेव्हा आम्ही देऊ शकत नाही. स्टेक होल्डरचा पण त्यामध्ये टाकलं जातं की स्टेक होल्डर्स डिनाय करतात आहे फाय डेज बँकिंगसाठी असं म्हटलं जातं. पण डिजिटल क्रांती आणि ह्या जर विचार केला, आता जी आपल्या देशामध्ये डिजिटल क्रांती झालेली आहे त्याचा जर विचार केला तर फाय डे मागणी मान्य आहे, मान्य करायलाच पाहिजे. जे ऑलरेडी मान्य झालेली आहे, फक्त अंमलबजावणी करणं बाकी आहे. आणि वर्क लाईफ बॅलन्स बघायला गेलं तर आज म्हणजे बँकिंग क्षेत्रात जे काम करतात त्यांचा जर तुम्ही विचार केला तर most than more than fifty percent कर्मचारी हे कुठल्या ना कुठल्या आजाराने, प्रोलॉंग डिसीज जे आहेत ते बँक कर्मचाऱ्यांना लागलेले आहेत. ज्यांची सर्व्हिस दहा पंधरा वर्षाच्या वर झाली त्या सर्वांना म्हणजे कंटिन्यू काम करावं लागतं. पब्लिक फेसिंग असल्यामुळे आम्हाला म्हणजे हलता येत नाही डेस्कवरनं. दोन मिनिट जरी हललो तरी लंच टाईम ह्याच्याबद्दल बोललं जातं. पण खरं जे बँकेत येतात आणि जे कर्मचारी आम्हाला बोलतात की आमचा चहासुद्धा सकाळी घेतलेला तो तिथेच थंड होतो, आम्हाला घेणं होत नाही, एवढं प्रेशर असतं, वर्क प्रेशर असतं. मग हे वर्क लाईफ प्रेशर किंवा आम्हाला आमच्या कुटुंबासाठी वेळ देता यावा, जेणेकरून म्हणजे प्रत्येकजण.
त्यांना जर तब्येत आरोग्यविषयक जरी पाहिलं गेलं किमान मग पाच दिवसाचा आठवडा जर झाला तरी कस्टमरला जी आहे ती सर्व्हिस जी देऊ शकतो, आरोग्यामुळे म्हणा हे मुळे रजेचं प्रमाण वाढलेलं आहे कर्मचाऱ्यामध्ये. एकीकडे
मॅडम, हे कर्मचाऱ्यांचं एक प्रकारे शारीरिक आणि मानसिक अर्थाने शोषण होत असताना दिसते.
मानसिक शोषण आहे, शोषण आहे.
मग हे वाटते का की म्हणजे जे शोषण होतंय संवेदनशीलपणाने सरकार त्याचा विचार का करत
हां हां नाही? नाही, संवेदनशील नाहीच आहे हे सरकार, तर संवेदनशीलतेने ह्याचा विचार केलाच जात नाही आहे.
हां हां
त्यामुळेच हा हा संप जो आहे हा उद्या काळी जर आमच्या राष्ट्रीय नेत्यांनी जर परत अनियमित काळाची साथ दिली तर आम्ही सर्वजण हिरिरीने त्याच्यामध्ये भाग घेऊ.
बरं, आता जसं एक तुम्ही मुद्दा मांडलात की थोडंही डेस्कवरून हल्ल्याच्या नंतर नागरिकांच्या तक्रारी सुरू होतात, मात्र नागरिकांमध्ये म्हणजे सामान्य जनतेपर्यंत तुमचे प्रश्न घेऊन जाण्यासाठी किंवा आंदोलनांबद्दल अवेअरनेस करण्यासाठी काही कृती कार्यक्रम आंदोलक म्हणून किंवा आयोजक म्हणून तुमच्याकडे आहे?
केलेले आहेत ना. मागचे पंधरा दिवस झाला, जसं आता कॉम्रेड दीपक मानेंनी सांगितलं की आम्ही बॅच बेअरिंग केलं, निषेध दिन केला, ब्लॅक रिबिन्स लावल्या, हे चालू असतं. जेव्हा कस्टमर बँकेमध्ये येतो, पब्लिक सेक्टर आहेत सगळ्या बँका, कस्टमरशी असतो, तेव्हा ते आमच्या न्याय मागण्या ग्राहकांपर्यंत पोहोचलेल्याच आहेत आणि त्यांना आमच्याविषयी सहानुभूती आहे, आस्था आहे आणि तेही आमच्या मागण्याशी सहमत आहेत असं आम्हाला दिसून आलेलं आहे गेल्या दोन वर्ष.
शकतो की सरकारची जी विरोधाभासाची भूमिका आहे की एकीकडं डिजिटल सेवा मोठ्या प्रमाणामध्ये पुरवण्याचा दावा करायचा आणि दुसरीकडं कर्मचाऱ्यांची पाच दिवसांची जी बँकिंगची मागणी आहे ती सुद्धा पूर्ण करायची नाही आणि पूर्णपणे करार झालेला असताना त्याच्या अंमलबजावणीसाठी वेळ काढूपणा करायचा, तर हे सगळं संतापजनक आहे. आणि या संतापाचं कारण आपण पाहू शकतो की बँक कर्मचाऱ्यांमध्ये देशभर एक मोठ्या प्रमाणात असंतोष दिसून येतोय. येणाऱ्या काळामध्ये ही मागणी मान्य नाही झाली तर बँक कर्मचारी हे यापेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनाचं हत्यार सरकार पुढे आणणार आहेत. खरं तर सरकारने बँक कर्मचाऱ्यांच्या मागणीकडे गांभीर्यानं आणि संवेदनशीलतेनं पाहायला हवं, कारण बँक कर्मचारी आणि बँकिंग व्यवस्था हा देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा असतो आणि परिणामी याचे परिणाम हे सर्वसामान्य नागरिकांवर, तुमच्या आमच्यावर सुद्धा होण्याची फार मोठी जी शक्यता आहे ते या ठिकाणी दिसून येते. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन आदित्य वसाळेसह Maharashtra Jivan News साठी लातूर.